तर मंडळी, आता आम्ही चाललोय ऑर्डर द्यायला. मार्केट म्हणला नाही, मार्केट आधी कोकणात, त्यानंतर धनाडी, त्यानंतर ओमच्या खास खास मित्राकडे. लाजला गडी लाजला.
काय नाही.
गिफ्टेड बाय होय होय, तोच आहे ना दादा? हो, त्याला कॉफी टाकली वाटतं.
ए वडापाव काय वडापाव.
तर मंडळी, आता ऑर्डर द्यायला आलेलो मी. इथं आम्हीच ऑर्डर दिली आहे ट्रिपल राईसची. बघा, हे असे आपले हावरे मित्रमंडळचे अध्यक्ष आणि हे उपाध्यक्ष.
श्रावण संपल्यानंतर पहिल्यांदा उद्घाटन करताना श्रावण चालू आहे, अजून गौरी पण नाही आलाय.
हा रे,
उद्या गणपती आहे वाजवायला. आम्ही तर पाळलेला नाही. शुभमला तू पण तसाच आहे.
मी नाही, मी पाळलेला आहे.
ते का परवा गेलेला आपण.
आपण मी पाळले. परवा नाही, मी नव्हतो परवा. मंडळी बघा,
मंडळी, ही अशी मुंबईतल्या चाकरमणी आलेत आमच्या इकडं आणि असं सनरूफ ओपन सनरूफ निसर्गाचा आनंद घेत आहेत आणि झाडं अशी वरण आहेत. आमच्या इकडं प्रॉब्लेम काय, वांद्रण मित्रान एखादी उडी मारला तर यांचा बेल्टा नाही काय उडल.
जवळ घे, जवळ घे, जवळ घे जरा. त्या पोरा, हे बघा, हे बघा, आता डोकी बाहेर काढतात.
जरा घे, जरा घे ना हो.
मटका जाईल, गणपती होती.
बाकी बघ ना.
अरे कशाला कशाला एवढं कशाला. एक साईडची ऑर्डर कंप्लीट, आता दुसऱ्याकडे जायचंय बापऱ्यात. आम्ही एका मंगळाला रस्त्याचा पण कामाला होतो, त्याला घरी पाठवलेला. त्यानंतर आता मी बापऱ्यात दुसऱ्याकडे ऑर्डर द्यायला. पटकन पटकन जायचंय.
आमचं काही
एक फायनल घर राहिले आत्याचं ऑर्डरचं, ते बघा. नंतर मग घरी कल्टी. अंधार पण झालेलं आहे, पटकन देतो. आत्या हा नाही ते द्यायला आलो. हे घे. नाही काय चाय पिता हो? नाही पिया पिया चाय पिया चाय पिया. चला येतो.
बाय.
ब्लॉग चल चल येतो आता. मंडळी इथं जाताना आहे ना अंधार झालाय आणि इथं पुलावरून जायचंय. नदी पण तुम्हाला दाखवतो त्यांची. अंधारामुळे दिसेल का नाही माहित नाही. हे बघा, हे बघा ही नदी आहे. आता उजेडात असं तर नीट दिसलं असतं, पण आम्हाला हे झाला, उशीर झाला जरा. चला जाऊया पटकन घरी. आता मी पोहोचलो, सगळे ऑर्डर वगैरे देऊन घरी आलोय फायनली. परत जरा एक ऑर्डर आहे मोदकांची, ती पॅक करतो. आणि इथं पण बघू शकता गणपतीची तयारी, थांबा गणपतीची डेकोरेशन पप्पा करतात. आणि इकडं दाखवतो अजून आमचा देवाचा रूम दाखव. इथे हे बघा, इथे हा जो चौरंग आहे तो इथे लावणार, त्याच्यावर गणपती बाप्पा आपले. आणि हे इथं थोडासा रात्री डेकोरेशन थोडं सजवणार आणि फायनल तुम्हाला दिसेल रात्री. आय काय करतेस?
बोल. ते हे पूजेला काय करताय?
पूजेला दुर्वा.
दुर्वा, सोनवली, तिळगा.
हा हा
हा काय कशाला काढतोस आहे बघ कसं तू.
मला सांग आता हे आई, हे कशाला हे करतात?
अरे
मिरची का? मिरची आणि हे काय?
हा, आपण गणपतीचे ताण मंडपी असते आपली. हा हा, जशी आहे ना त्याला फक्त दुर्वा त्या बादा दुर्वा पुन्हा तिळगा.
हा वरती. हा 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 हां हां हां,
मिरची, भेंडा, बस काकडी अशी बांधायची असते.
एकच.
अशी एक एक अशी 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 बांधली ना असं तोरण असा की मग मग काढ.
हां हां हां, ठीक.
हा भेंडा,
भेंडा आणि मिरची ह्या लागतात ना.
हे हे असं बांधायचं. बांधली ना
हे बघा मंडळी, असं बांधलं जातं मंडपीला ना.
मंडपीला बांधायचं. हा,
हे काकडी आणि हां.
गणपतीच्या वर अशी मंडपी झालं ना,
आता उद्या आहे इकडे वरती, इथं वरती लावतात.
मग वरती बांध.
हां, हे बघा अशा मंडपी लावल्या जातात इकडे अशा वरती. हे बघा, ह्या इथं मंडपी लावतात. चला मित्रांनो, आता झोपायची वेळ झालेली आहे, कारण सकाळी उठून आपल्याला बाप्पाला आणायला सुद्धा जायचं आहे. झोपूया आता. बाय.